रैवास तै तीरी स्नान पै केल्या हो, पापताप निवारी मोरया दर्शन. देवा मोरया दर्शन. जन्मांतरी दूरी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा. ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो सुंदर मस्तकी हो मुकुट शाजीरा विशाळ कर्णद्वळे. कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी. अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल. देवा प्रसन्न मुख कमल. मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा. ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो नयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे. जडिले रत्ने माणक बरवी सोंड सरळ. दिसते अलौकिक तांबूल शोभे मुखी. देवा तांबूल शोभे मुखी. अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा. ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो चतुर्भुज मंडित हो शोभते अधरी परुष कमळंकुश हो. मोदके पात्र भरे अमृत पनागर. सोंड शोभे तयावरी मूषक वाहन तुझे. देवा मूषक वाहन तुझे. लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा. ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो नळत कंठी माळ यत पैशोज्वळ ताईत मिरवतसे. तेजडा निर्मळ जाई जुई नाग चाफे. पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो. देवा चंदन कस्तुरी हो. ओटी घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा.
ओवाळू प्राणज्योती
देवा मोरेश्वरा. अहो प्रसन्न दिसे दोंद त्यावरी नागबंध सेंदूर हो.
सर्वांगी
वरी मेरवे सुगंध नाभिमंडळ सुरेख. विद्या आनंद कटिसूत्र शोभत आहे. देवा कटिसूत्र शोभत आहे. मेखळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा. ओवाळू प्राणज्योती देवा
मोरेश्वरा.
अहो सुकुमार जानुजंघा
पवित्र चरण वर्तुळाकार घोटी.
टाच दिसे सोज्वळ पाऊले काय वर्णू.
अंगुलिका सरळ नखी चंद्र
मिरवतसे देवा नखी चंद्र मिरवतसे प्रभगेती परिमाळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी तोडवाकी अंदुनांसा जीरा रत्न सिंहासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती दारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा.
चुकतील
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अव अनुपम्य दिव्य शोभा रविकोटी भ्रुकुंडे त्रिपुंड रेखियेला मृगन विलल्लाटे मुखबा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठी देवा धोंडी राजा. जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अव सुंदर मुक्तमाळा पुष्पारुवते अजानुबाहुदंड वैवट शोभते डुलते चारी भुजा दशांगले मिरवते आयुधे सहित देखा देवायुधे सहित देखा बाप मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवसुल हे द्वंद्व तुझे वरिवटी पातळ विचित्र नागबंध शोभिना विमंडळ 14 विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरी रत्न जळाल देवा धोंडी राजा. जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अव मेकळ्या रत्न जडित जान जांगे नागऱ्या पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंधवा की साजिऱ्या तोड रुळ दाते मादा सुरा पावले काय वर्णो देवा पावले काय वर्णो तेज लोपल्या तारा देवा धोंडी राजा. जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवयोगिया ध्यानी गम्य सिंहासनी गणपती उभ्या चारी शक्ती सामवेद सवेदे घालते विंदणवारे वरी चौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषक ध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा.
चिंतामणी परिपूर्ण देवादिदेव देवादिदेव, ब्रह्मांडी माया ही ब्रह्मांडी माया ही रचले त्वा सर्व प्रपंच सुख दुःख तुझे वैभव तुझे वैभव. अखिल जननेन ते अखिल जननेन ते हा गृह्य भाव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती. जय देव जय देव निगमा वर्णिता नकळेची पारू नकळेची पारू. भक्त जन कृपाळू भक्त जन दयाळू हा मोरेश्वरू. साधू परिपालना धरिला अवतारू धरिला अवतारू. निर्विकल्प सेवा निर्विकल्प सेवा हा कल्पतरू. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती. जय देव जय देव शंकर जनक ऐसे पुराणे गाते पुराणे गाते. परिसकळांच्या जनिता परिसकळांच्या जनिता हा मंगलमूर्ती. अगाधयाचा महिमा नकळे कल्पांती नकळे कल्पांती. तोड पुण्य प्राप्ती तोड पुण्य प्राप्ती सेवा हे मूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती. जय देव जय देव निष्भावे पूजन आरती युक्त आरती युक्त. खीरापती नाना फळे खीरापती नाना फळे आणि ते भक्त. एक आरती करते पूजन नित्य पूजन नित्य. निंदक कपटी बुद्धी निंदक कपटी बुद्धी टकले बहुत. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती. जय देव जय देव Morya Gosavi भक्त किंकर भक्त किंकर. थोर भाग्य माझे थोर पुण्य माझे हा मोरेश्वर. निंदक कपटी बुद्धी नेणती हा पार नेणती हा पार. गोसावी नमनावा गोसावी नमनावा हा मोरेश्वर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती.
जय
जय देव. विरक्त साधूशी नेणती कुसरी, नेणती कुसरी. महानुभावामध्ये, महानुभावामध्ये अगाध ही थोरी. सर्वांभूती भजन समान वैखरी, समान वैखरी. पाहती पाऊले, पाहती पाऊले धन्य संसारी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी, पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती. जय देव जय देव. भक्त राम म्हणे मोरेश्वर मूर्ती, मोरेश्वर मूर्ती. नित्यानंद शरण, नित्यानंद शरण कल्याण कीर्ती. थोडीसी माया जाळ संसार भ्रांती, संसार भ्रांती. अंतःकिती पाहसी, अंतःकिती पाहसी नाना गण व्यक्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी, पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांती. जय देव जय देव. झाली पूजा उजळू आरती, उजळू आरती. भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी, करीतो कुसरी. कैसी पूजा तुझी, कैसी पूजा तुझी नकळे अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनोमानसी, मनोमानसी. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करी तू मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कुसरी, रचली कुसरी. भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाची गती नकळे लौकिकी, नकळे लौकिकी. किती भोग भोगो, किती भोग भोगो विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासी, आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपी तुझसी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे नकळे मानसी, नकळे ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तांचे Morya Gosavi म्हणे तुझसी म्हणे तुझसी टाकीले वनवासी टाकीले वनवासी कौणाचे द्वारी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव अर्चन करोनी तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
माऊली गमाय
माझे मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझे मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुडदुड भजना आलो नमितो दुडदुड धावते पाऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला हाजी प्रेम पाना फुटला आजी वत्सा परिधावनी गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरे.
पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी, वार्ता तरी कोणी सांगा त्याची, वार्ता तरी कोणी सांगा त्याची, कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. लागत असे पाया येतो काकुलती, लागत असे पाया येतो काकुलती, माझा मंगलमूर्ती दावी मज, माझा मंगलमूर्ती दावी मज. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. गटीपळ जाय युगाचे समान, गटीपळ जाय युगाचे समान, जाऊ पाहे प्राण मोरयावीन, जाऊ पाहे प्राण मोरयावीन. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. जीवनदास म्हणे संत या सज्जनी, जीवनदास म्हणे संत या सज्जनी, दाखवा नयनी स्वामी माझा, दाखवा नयनी स्वामी माझा. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. सुती सूत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्न ररायसे करणी धनिद्रा देवा तारी नरा देवा तारी धरणीधरा देवा तारी. माझ्या मोर्या मोर्या बाप्पा करा तरी चाराया पवना तरी चाराया बाप्पा स्वानंदपुरी चाराया. पाय घड्या तळीवरी गोमटी ठेवून जगत दातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक त्यावरी सुमन सुगंध साजिरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदाने तुंबर गायन सुस्वर गाता ते अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिर. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धे न वेदे विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जान बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेआल वंगा सदभक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया कर्णोत्तरे स्वीकारेला हो दयाळे दिदला कृपावंते काशी राजा सतांबोल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चानवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परीत्या अळवी ते सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिता ते नर नारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळवीला चिंतामणी दासे विनवीला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल दाहला तेज टाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया.
आशा प्रसिद्धनायक धुंदी मोरया. ब्रह्मानंद नेद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया मायबाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज, मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज, चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज, धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. ये तुने झाला भजन आता करीतो नमन, दाव प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. सुदूप करणे सेवावी अम्माता साधण्या द्यावी धरणीधरा मज रक्षीपती पावना, रक्षीपती पावना, रक्षीपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.